ग बाई?
ओरडू नको, थांब, पहिल्यांदा असंच होतंय.
असंच म्हणजे का?
अगं म्हणजे कधी घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, बोलणं नाही चालणं नाही, हे बी नाही ते बी नाही,
हे बी नाही ते बी नाही म्हणजे का ग?
अगं चहा नाही पाणी नाही.
अगं हो ग, मग तेच तर सांगते बाई तुला.
एकदम मला तुझ्या नाजूक हाताला धरलं, पर पुरुषांनी तुझ्या हाताला धरलं, तुला त्याचा काही राग येतो का नाही का?
नाजूक हाताला धरलं धरलं. अगं येतो ना ग मावशी.
त्याला जर रागात बोलाय नालायका,
ए नालायका, बेशर्मा, अरे लाज कुठे ठेवलीस?
ए शरण्या, का कुठं ठेवली देवांनी कळली पाण्यावानी फळकन मुतातो.
घरे म्हणी घरी. अगं त्यानं काय मग काय तुपाची धार लावू का ग?
तू काय शेत जोडेल मुक्ते काय?
बाबा रे, शेळ्यांच्या कळपात जसा लांडगा घुसावा तसा एकदम आला आणि माझ्या तरण्या ताठ्या मुलींच्या पुंजक्यात घुसला.
अगं कुचक्यात नाही ग, मेळ्यात घुसला मेळ्यात.
मी काही माणसाला कसं धरावं कुठे धरावं याची तुला अजिबात माहिती नाही बाबा.
कुठं धरायचं सांग,
फार मोठा चुकला तुझा आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी बाबा.
कुठं धरायचं?
हा, तुला जर शिकायचं असलं तर तू रात्री बाराच्या नंतर आपल्याकडे शिकून देते मी.
बारा नंतर कशाला?
आपल्याकडे नाईट क्लास, प्रौढ शिक्षण वर्ग, सगळे ड्रायव्हर किन्नर आपल्याच हातून शिकून गेले बाबा.
कुठं धरायचं सांग.
हुशार तयार, सोडतो दोन इकडं
हो हो, सोडलं. कुठं धरायचं नालायक बेशरम?
तुझे पदर नाजूक पदर.
पदर तुझा काय तुझा का?
काय पाहिजे बाबा तुला? दही दूध तूप लोणी का माझा बटाटवडा खातो रे भाऊ?
नको माझा वाटलं तुझा,
हा, पुरीच्या वाटीतलं मलाही खातो का?
तूच घे,
हे नको ते नको, मग माझ्या तवलीतलं ताक तरी पे.
ते सुद्धा नको.
कोण रे बाबा तू रस्ता अडवणारा?
म्हणजे मी कोण आहे तुम्ही मला ओळखलं नाही
तुला ओळखायला तुझ्या कपाळावर काही पाठी बोर्ड कुठली नाम निशाणी? तू आमचा सक्का आकाश वैरा का ह्या पोरीचा नवरा?
हे बाई मला हाई नवरा, तूच घेणं करून डबल नवरा.
बाबा मला एकच नवरा आहे.
आणि मग आम्हाला का दहा दहा नवरे आहेत का?
मी काय कुणाची यादी मागितली का?
अगं तुला काही बोलायला लाज बीज वाटते का नाही?
मला एकच नवरा आहे भाऊ.
असं का?
सहा सहा महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाही मी, माझं वरच्यावर भागत ना.
का बरं? ए माझी बोलू नकोस,
मोठा पोरगा करता झालाय, बाजार हाट आणून देतो, नवऱ्याची गरजच राहिली नाही आता.
मस्करी करता माझी,
माझा प्रापंचिक विषय सोड, तू रस्ता अडवणारा कोण तेवढं सांग.
तुम्ही मला ओळखलं नाही
अरे बाबा तुला ओळखायचं इकडे बरं भाऊ, तू ते आमच्या गावातल्या महादूचा मधू तर नाही रे?
का? नाही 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 नाही.
महादूचा मधू नाही, सदूचा साडू. आता मात्र माझ्या ध्यानात आलं हा नेमका कोण?
काय का कोण ग बाई?
खरे भाऊ, तू ते गावातल्या गजाई गचकीचा नातू तर नाही?
ए हरामखोर,
गजाई गचकीचा नातू म्हणजे ती गजाई गचकी कुणी आपलीचा पुतण्या?
नाही ग, नाही ग, नाही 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 नाही, तुला ते नाही.
मला ते आहे पण मी तुला दाखवलंच नाही.
काय
मला काय नाही.
तुला बुद्धी नाही,
ए भाऊ, आणि ही बुद्धी आणि डोकं कशाला आहे म्हणजे?
फक्त डोक्यावर केस आहे तुझ्या, मेंदू नाही.
ए ए ए तरण्या ताठ्या पोरी पाहून तू लुक्की शायनिंग मारून फोकस मध्ये येण्याचा प्रयत्न करू नको.
मला तू एक सांग, सध्या गोकुळात राज्य कोण करत?
काय? नंद राजा, दोन मुलं, थोरला भिका भाऊ, धाकटा भीमा भाऊ.
नंदाला मुलं किती, त्यांची नाव काय? अगं मूर्ख बाई, ते तमाशा कलावंतांची नाव आहे.
बरं मग
थोरला बळराम दादा नाही, कृष्ण त्याच्या नंतरचा.
कृष्ण त्याच्या आधीचा नंतरचा
असा मी परमात्मा भगवान श्रीकृष्ण आहे.
बाप कृष्ण आहे ना, जेणेकरून आम्हा गवळणीला खरोखर कळलं पाहिजे.
कृष्ण
ए काय का कृष्ण म्हणतोय बघ ना,
अगं याला लाज वाटते का स्वतःला कृष्ण म्हणायची? आठ दिवस आंघोळ केली नाही, बोकडासारखा घुर्रट वास सुटला याचा मला.
देव देव म्हणावा कुणाला वर्म कळेना गुरु किल्ली. हा, आणि कालच कुंजवनात कृष्ण बघितला, सांग त्याला कसा होता?
हे मावशी, काल आपण कुंजवनात पाहिलं तो कृष्ण कसा होता ग?
ए कसा होता?
काळ्या सावळ्या रंगाचा,
काळ्या सावळ्या रंगाचा,
हरणासारख्या डोळ्याचा, विटेवरती उभा, कटेवरती हात.
हरणासारख्या डोळ्याचा, विटेवरती उभा, काठात हात,
अगं बाई काकात नाही, कटेवरती हात.
कटीवरती हात, याच्या पायावर कुत्रे मुतलेले वागळेत ग.
बाई पद्म.
नाही ग, भक्तांनी फोडलेल्या नारळाचं पाणी आहे.
हा, असं आहे का?
नारळ कुठं फोडतात? फक्त चरणावर.
असं आहे का?
हो.
लांबून बोल भाई, तिकडं व्हायनंदन मान धुईना.
हे मावशे, मुखी रत्न काय उघडून मुखी रत्न, बेबी हिरा, खाती का भाजून बोंबील.
हा, मुखी रताळ, मंग मुखी रत्न, बोंबील हिरवा, नाजूक बेंबील नाजूक हिरा.
अगं एवढा मोठा नाही हिरा, नाजूक हिरा.
जाऊ दे जरा, ए भाऊ, हिरा जरा नाजूकच झाला, जाऊ दे. हा,
कमरेला पितांबराचा शेला,
कमरेला पितांबराचा शेला, त्याच्या डोक्यावर मुकुट होता,
डोक्यावर शोभणारा मुकुट.
काय ना?
नाही त्याच्या डोक्यावर शोभणारा मुकुट होता.
हा हा बर,
तुझ्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतो.
काय दगड मारतोय तुला?
नाही नाही, तुझे वर्म तसे दिसायला लागले ना.
चोप
ए राग बेकार, मी लुगड्यात गुंडळ गुंडळ मारीन बर.
हे मावशे,
चोप,
ए अपन के साथ बात करने का ना, नीचे वाली पट्टी में बात करने का रे.
काय मूर्ख आहेस?
ए, ए याला सांग समजावून तू.
अरे चा,
आता काय सांगू बाई समजून, तू आमच्या शानी सुरती मुर्राबी बाई, तू सांग त्याला समजून.
तू कोण म्हणतो बाबा स्वतःला?
सांगू तुला?
कृष्ण म्हणतो ना, जेणेकरून आम्हा गवळणीला खरोखर कळलं पाहिजे की तू भगवान.
हो
अय भाऊ, अय अय मित्रा, काय तमाशा चालू आहे का काय? मला वाटलं माझ्याच गोळ्या संपल्या. बरं झालं मला जोडीदार आहे कोणी नको. मला वाटलं मी एकटीच अशी आहे, मला लय धाक पाडला होता ना, जोडीदार आहे मग. बाबा जेणेकरून आम्हा गवळीला खरोखर कळलं पाहिजे की तू भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेस, असं काहीतरी आम्हाला समजेल असं ठोकळ भाषेत समजावून सांग.
सांगू? सांगतो. आ आ आ आ आ आ नालायक बेशरम, लाज वाटते का तुला?
काय झालं?
अगं भावनेच्या भरात मी तुला असं केलं, तो डायरेक्ट काही करायला लागलीस.
हा, मी स्वराचा माहोल तयार करत होते. स्वर, स्वराचा माहोल.
स्वर दाबून बघते का?
अरे बाबा, मग बोटच घालावं लागत ना.
ऐक,
कुठलाही स्वर असला तर त्याच्यात बोट घातल्याशिवाय तो स्वर कळत नाही.
आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरम, आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरम, सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति.
हा
आकाशातून पडलेलं पाणी ज्या वेळेला ज्याप्रमाणे समुद्राला जाऊन मिळतं त्याचप्रमाणे तेहतीस कोटी देवाला केलेला नमस्कार मला म्हणजे परमात्म्याला येऊन मिळतो.
बर. हा,
असा मी परमेश्वर परमात्मा. आकाशात पतितं तोयं वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु.
थांब रे बाबा, थांब, थोडं थांब, जरा थांब, ब्रेक लावून थांब.
का बरं?
काय बोलला रे बाबा तू आता हे?
वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम.
हा
वसुदेव देवम म्हणजे वसुदेवाचा पुत्र, देवकीचा पुत्र, कंस चाणूर मर्दनम म्हणजे कंसाबरोबर मर्दन केलं.
हा
मर्दन म्हणजे युद्ध.
हा.
कंस चाणूर मर्दनम, देवकीचा पुत्र झालो परमानंदनम, तोच मी श्रीकृष्ण भगवान.
आणि तुला काय वाटतं, मला काय संस्कृती येत नाही का?
काय गे तुला येतं थेरडे?
शाही शास्त्र अठरा पुराण वाचून फाडून नदीत फेकून दिले मी,
वाचून फाडून
नदीत फेकून दिले.
नदीत का फेकलीस?
जगातील फार मोठमोठे उंचावलेले विद्वान पंडित माझ्याकडे सल्ला मागायला येतात.
तू जास्त बोलताना त्रास करून घेऊ नको.
जगाची फार मोठी सल्लागार बाई मी. पण भाऊ काही म्हण, माझ्या दोनच गोष्टी कमी.
हं. काय ग?
मला एक तर अक्कल नाही, मी कोणाचं ऐकत नाही.
छान काम.
मला सुद्धा संस्कृती येत.
सांग लवकर.
लाल लाल चम गोल गोल चम, लाल लाल चम गोल गोल चम. आता आडवीत पडितम, उचलित टांगम, ढकलीत लिंगम, आत्रम पुत्रम मत घबरम, शुभस्य शिखरम सपाट भोकम दे ठोकम. भज गोविंदम भज गोविंदम, माऊली माऊली माऊली. मारण्याची गोष्ट नाही म्हणा क्या.
काय बोलतेस काय?
काय झालं, काय झालं, काय?
पत्रमन खोत्रमन ये ठोकत काय बोलण्याची पद्धत आहे का?
अगं आरचे मिरचे.
अगे मावशे गौशे, अगं त्याला समजत नसेल तर समजून सांग ना बाई.
अगं हा हा बाई स्वतःला श्रीकृष्ण कन्हैया मुरलीवाला म्हणतो त्याला बाई माझ्या साध्या संस्कृतचा अर्थ कळू नये,
म्हणतो. आता त्याला कळत नसेल तर समजून सांग तुझ्या भाषेत.
समजावून सांगते.
सांग.
लाल लाल, फक्त कान देऊन ऐकायचं बरं.
लवकर सांग.
लाल लाल चम गोल गोल चम म्हणजे संस्कृत मधून पूजेच्या तांब्याच्या गडव्याला चम असं म्हणलं गेलं.
म्हणजे काय? बर,
लाल लाल चम गोल गोल चम.
पुढे काय?
आता आडवीत पडितम म्हणजे काही भक्त असं आडवं पडून देवाची भक्ती करतात, लोटांगण पद्धत, त्याला म्हणायचं आडवीत पडितम.
हा करतात. हो,
आता उचलित टांगम, रात्री जर वेळ मिळाला नाही दिवसा झिरो मिनिटात ही भक्ती होते बाबा.
म्हणजे काय? हा, कशी
पण भक्ती करणारा पाहिजे.
करणारा पाहिजे.
भक्तीपेक्षा भक्ती करणारा कधीही श्रेष्ठ ठरला गेला, बरोबर आहे की नाही?
हो,
काही भक्त असं एकाच पायावर देवाची भक्ती करतात, त्याला म्हणायचं उचलित टांगम. आता ढकलीत लिंगम.
हे काय?
महत्वाचा मुद्दा, आपण जर देवळात गेलो तर देवळाला वर घंटा असतो, घंट्याला आतून लोळी असते, तर त्या लोळीला बाबा लिंगाची उपमा दिली आहे, त्याला म्हणायचं ढकलीत लिंगम.
हो. हो, बरोबर आहे. हो,
आता आत्रम पुत्रम मतघबरम शुभस्य शीघ्रम सपाट भोकम ते ठोकम.
म्हणजे काय?
इथंच तर खरी मध्यवर्ती कल्पना अवलंबून आहे बाबा.
सांग लवकर.
आत्रम पुत्रम मतघबरम म्हणजे देवाच्या पुत्रा तू घाबरू नको. शुभस्य शीघ्रम म्हणजे लवकरात लवकर. सपाट भोकम दे ठोकम म्हणजे आपण जर नारळ फोडायला घेतला तर त्या नारळाला तीन भोकं असतात.
हा, हो.
तीन भोकं असून ते सपाट असतात.
हो.
सपाट असून मात्र शेंडीच्या आड असतात.
हो,
आता शेंडी तरी कळते का? शेंडी, अहर नारळाची शेंडी. नारळाबद्दल बोलते बाबा मी.
बोल.
नारळाला तीन भोकं असून ते सपाट असून मात्र शेंडीच्या आड असतात. सपाट भोकम ते ठोकम भज गोविंदम भज गोविंदम माऊली माऊली माऊली.
नालायक बेशरम काही बोलते सगळे. नारायण नारायण भज गोविंदम घेतो.
माझ्या नादानं दीड हजार वारकरी पंढरीला येतात भाऊ.
वेदांत यज्ञो यज्ञेश पुराण पुरुषोत्तमा, वेदांत यज्ञो यज्ञेश पुराण पुरुषोत्तमा, पार्वती वल्लभा श्रीमान परमेय पराक्रमा.
बोला पुंडलिक वरदेव
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज, आदिनाथ महाराज की, साईनाथ बाबा की, पीर बाबा की, गुलाब बाबा की, भिकान्ना की, हिराबाई की, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मला ग जाग आली,
तुकाराम महाराज की जय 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 जय. मोरया मोरया
मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं बाग दिली.
कोंबड्यांना बाग दिली.
मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं बाग दिली.
कोंबड्यांना बाग दिली.
उसात भोंगळी झोपाते, उसात भोंगळी झोपाते.
घोळे
ए अगं काही लाज बीज वाटते का नाही? खुशाल म्हणती ऊस आता भोंगळी झोपते, असं आहे का ते?
माझ्या तोंडावर हीच कशी पडली नाही.
अगं कशी वीज पडली नाही?
मग ते कसं आहे ग?
कसं आहे?
मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली.
मला बाई जाग आली, बाग दिली, ऊस आता भोंगळी पडते, अगं झुंजळ घोळते,
आणि मी काय म्हणले? आणि मग ते कसं आहे, सुपात जोंधळ गोळी ते, बरोबर आहे का नाही?
आहे की नाही?
गाईचं ते वासरुताना, गाईचं ते वासरुताना
गाईचे ते वगरुताना
हिरवा चारा टाकीते मोर, हिरवा चारा टाकीते मोर,
हिरवा चारा टाकते बोर.
गायीची धारा मी काढी
गाईची धार मी काढीते, गाईची धार मी काढीते, गाईची धार मी काढीते.
हा, गाईची धार काढते.
अगं मावशे, अगं कौशा तुला लाज बीज वाटते की नाही?
दिवसे तुला रोग आला, तुला तुला दिला चौघाच्या खांद्यावर,
गाईची अगं अगं गाईची धार काढता काढता तू का वर टाकलं केलं ते मला सांग. तुला गाईत आणि बैलात फरक कळतो का नाही ग?
तुझ्यामुळं ज्याच्यासाठी लुगडं तेच उघडं झालं होतं.
अगं माझ्यामुळे कशाला करते उघड? लाज गेली ना तुझी.
दररोज मी माझ्या गाईची म्हशीची धार काढते.
अगं तुला धारीचा प्रकार कळला ना, धार धरती का धारा धरती?
अगं गाईला म्हशीला चार चार सड लागतात.
आणि मग आज काय झालं ग?
आज हा विरळीकराचा एकच सड कस काय जाणवला?
ले मारीन.
ए भाऊ, मारणे की बोलतो नाही.
परित्राणाय साधूनाम न विनाशाय च दुष्कृतम, परित्राणाय साधूनाम न विषकृतम दुष्कृतम, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते, ओळख सांगतो, ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते म्हणजे धर्मावर संकट येतं, त्या त्या वेळेला प्रत्यक्षात परमेश्वराला अवतार धारण करून दुष्टांचा नाश करून धर्माचं रक्षण करावं लागलं. या तिन्ही युगामध्ये मी मत्स्य कच्छ वराह नरसिंह वामन परशुराम आणि राम, शेवटी आठवा अवतार श्रीकृष्णाचा.
असं आहे का?
माझं कुळच सांगतो तुला.
असं हा.
निराकारापासून नारायण, निराकारापासून नारायण, नारायण.